Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांचा नगर शहर मतदारसंघातून भरघोस मतांनी असा विजय झालेला आहे. जगताप समर्थकांच्या वतीने शहरामध्ये ठिकठिकाणी जल्लोष करण्यात येत आहेत. आपल्यासोबत सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे हे जोडले गेले आहे. साहेब, काय सांगाल, भरघोस मतांनी जगताप यांचा विजय झालेला आहे, काय सांगाल?
आज खऱ्या अर्थाने नगरकरांनी जे काही विरोधक होते त्यांना दाखवून दिलं की जो संग्रामभाईंनी विकास केलेला आहे त्याच्या मागं सर्व जनता संग्रामभाईच्या मागं राहून मोठ्या मताधिक्यांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो व जे पंधरा वीस आमदार सहा महिन्यापासून फिरत होते, हौसे नवसे गवसे किंवा जे म्हणतो ते सुप्त लाट आहे, ती सर्व सपाट झालेली आहे व हे भावी आमदार असे झोपून राहावं अशी माझी इच्छा आहे.
केडगावमध्ये पण काही कोतकर या निवडणुकीमध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात गेले होते, याबाबत काय सांगा?
केडगावमध्ये जे काय जनता आहे ते कोतकर म्हणायचे की आमचा बालेकिल्ला आहे, पण जनतेने दाखवून दिलं की हा फक्त केडगावकर जे आहेत ते संग्रामभाईंचाच बालेकिल्ला केडगाव आहे व त्यांना जे कोतकर होते त्यांना त्यांची लायकी जनतेने दाखवून दिली.
अरे विश्व आमदार संग्राम जगताप आमदार संग्राम जगताप यांचे समर्थक आहे. शहरामध्ये त्यांच्या विजयानंतर ठिकठिकाणी असा जल्लोष करण्यात येत आहेत. Nagar News twenty four साठी निलेश आगरकर, अहमदनगर.
Nagar News twenty four ला सबस्क्राईब करा.